शेतकऱ्यांचे लाखो हेक्टर क्षेत्र आहे. वन्य प्राण्यांकडून शेती पिकाचे वारंवार नुकसान होतं. शेतकऱ्यांच्या दिवसरात्र शेतात घालवूनही वन्य प्राण्यांच्या कळपांच्या हैदोसामुळे पिकांचे संरक्षण करणे कठीण झाले आहे. वन विभागाकडून वन्य प्राण्यांच्या पिकांची केलेली नासधूसची भरपाई अत्यंत तोकड्या स्वरूपाची दिली जाते. वन्य प्राण्यांनी शेतींच्या पिकाची केलेली नासधूस प्रधानमंत्री पीक विमा योजनेत समाविष्ट करण्याचा प्रस्ताव राज्य शासनाने केंद्र सरकारने पाठवून समावेश करण्याची आवश्यकता आहे. म्हणजे प्रधानमंत्री पीक विमा योजनेच्या संदर्भात या योजनेच्या अंतर्गत ज्या वन विभागाच्या शेजारील जमिनीचं नुकसान होतं त्यांना त्या नुकसान भरपाईचा लाभ होऊ शकेल, हा एक भाग. अध्यक्ष महोदय, वन विभागाच्या हद्दीच्या बाजूला बऱ्याचशा वस्ती आहेत किंवा रस्ते आहेत. या रस्त्यांमधून जात असताना वन्य प्राण्यांच्या धडकेने जर एखाद्याचा मृत्यू झाला किंवा धडकेने एखादा अपघात होऊन मृत्यू झाला तर त्या ठिकाणी दोन हजार तेवीस पर्यंत अशा मृत्यू झालेल्या व्यक्तीच्या कुटुंबांना आर्थिक मदत मिळत होती. पण राज्य सरकारने दोन हजार तेवीस पासून अशा स्वरूपाचं अनुदान किंवा त्याला मदत देण्याची भूमिका बदलली आणि आता त्यांना अशा स्वरूपाची मदत मिळत नाही. अध्यक्ष महोदय, वन्य प्राण्यांच्या धडकेमुळे जर एखादा मरण पावला तर त्या व्यक्तीचा काही दोष त्याच्यामध्ये नाही आहे आणि कायदाच पूर्वीपासून नियमच असा होता की त्यांना त्या संदर्भामध्ये मदत मिळत गेली होती. तर मला वाटतं की या ठिकाणी अशा स्वरूपाचा जो दोन हजार तेवीस पर्यंतचा निर्णय होता तो निर्णय परत नव्यानं पुनरुज्जीवित करून वन खात्याच्या माध्यमातून वन्य प्राण्यांच्या माध्यमातून जे काही व्यक्ती मृत्यू पडत असतील किंवा अपघात झाल्यानंतर एखाद्या गाडीचा अपघात झाला तर त्या अपघात झालेल्यामध्ये जर काही मृत्यू पावत असेल तर त्याला त्या ठिकाणी मदत देण्याची भूमिका सरकारने घेतली पाहिजे. जळगाव जिल्ह्यातील मी पंकजाताईंचं लक्ष या बाबीकडे वेधू इच्छितो की परवा दिवशी सुद्धा हा विषय मी काढला होता की जळगाव जिल्ह्यातील सालबर्डी तालुका मुक्ताईनगर येथे शासनाने सन दोन हजार सोळा या वर्षी शासकीय पशुवैद्यकीय महाविद्यालयास मान्यता दिली आहे. त्याबाबत तत्कालीन अर्थमंत्र्यांनी अर्थसंकल्प भाषणात त्याचा उल्लेखही केला आहे. या महाविद्यालयासाठी आवश्यक असलेली साठ एकर शेत जमीन सालबर्डी ग्रामपंचायतीने पशुसंवर्धन विभागाच्या नावाने करून दिलेली आहे. सातबारा उतारही त्याचे उपलब्ध आहे. या ठिकाणी विद्यापीठाने आणि त्या पशुचिकित्साच्या संदर्भातल्या ज्या ज्या संस्था असतील त्यांनी या ठिकाणी त्याची शिफारसही केलेली आहे. राज्य सरकारकडे हा प्रस्ताव आलेला असताना आपण अशा स्वरूपाचा प्रस्ताव नाही हे मला सांगितलं हे दुर्दैव आहे. मला वाटतं की याची परत माहिती घेतली पाहिजे.
माहिती घेऊन या संदर्भामध्ये या पशुवैद्यकीय महाविद्यालयाला शासनाने म्हटलेलं आहे की मंजूर करतोय. अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये माननीय अर्थमंत्र्यांनी या संदर्भामध्ये मंजूर करतोय म्हणून सांगितलं असताना शासनाने दिलेला शब्द पूर्ण करावा. त्याच्यानंतर तीन चार ठिकाणी पशुवैद्यकीय महाविद्यालयांना मान्यता देण्याच्या संदर्भातले प्रस्ताव राज्य सरकारच्या विचाराधीन आहे किंवा मंजूर केलेले आहे. अध्यक्ष महोदय, आताही मगाशी दोन तीन सदस्यांनी विषय काढला की आर टी ईच्या संदर्भामध्ये राज्यभरामध्ये आपण आर टी ईच्या संदर्भामध्ये पंचवीस टक्के अशा स्वरूपाच्या विद्यार्थ्यांना प्रवेश द्यावा अशा स्वरूपाचा निर्णय घेतला आणि हा सक्तीचा शिक्षणाचा अधिकार अधिनियम दोन हजार नऊच्या अंतर्गत शेकडो कोटीचे शैक्षणिक शुल्क बऱ्याच कालावधीपासून प्रलंबित आहे. साधारणतः अठराशे कोटी रुपये या ठिकाणी आर टी एच्या अंतर्गत देणं सरकारच्या माध्यमातून अजून बाकी आहे. यामुळे शैक्षणिक संस्था ज्या आहेत त्या अडचणीत आलेल्या आहे. एक तर ही आर टी एची जी व्यवस्था आपण निर्माण केलेली आहे, जो अधिनियम निर्माण केलेला आहे, एक तर रद्द केला पाहिजे, एक तर नाही तर अशा संस्थांना अनुदान तातडीनं दिलं गेलं पाहिजे. आठ आठ दहा दहा वर्षापासून जर त्याला अनुदान मिळत नसेल तर हे कशासाठी अशा योजना राबवायच्या? अध्यक्षमध्ये काहीतरी शासनाने या व्यवस्था कराव्या आणि या शैक्षणिक संस्थांची राज्यभरामधल्या शैक्षणिक शुल्काची प्रतिपूर्ती तत्काळ करण्याची गरज आहे, ते करावी. तापी पाटबंधारे महामंडळांतर्गत कुऱ्हा वडोदा उपसा सिंचन योजनेचे बहुतांश काम झालेले आहे. सदर योजनेस प्राधान्याने निधी उपलब्ध करून दिल्यास योजना पूर्णत्वास येऊन हजारो हेक्टर कृषी क्षेत्र ओलिताखाली येईल. राज्य सरकारने कृषी पंपांसाठी सौर ऊर्जाच्या संदर्भामध्ये एक सवलत जाहीर केलेली आहे. मुख्यमंत्री बळीराजा वीज सवलत योजना जाहीर केली आहे. सदर योजना फक्त साडेसात अश्वशक्ती पंप वापरणाऱ्यांसाठी आहे. बहुतांश बागायतदार शेतकरी ट्यूबवेलमधून दोनशे तीनशे पाचशे फुटावरून पाण्याचा उपसा करतात. यासाठी साडेबारा ते पंधरा अश्वशक्तीचा पंप वापरतात. या योजनेच्या अश्वशक्तीची मर्यादा वाढवण्यात यावी, कारण सौर पंप हा जो आहे तो दोनशे तीनशे फुटाच्या वर पाणी उचलू शकत नाही आणि उचलला जो येतो त्याच्यामध्ये कमी दाबाचा पाणी असतो, त्यामुळे स्मुक्षक सिंचन योजना किंवा अन्य स्प्रिंकलर वगैरे या यांचा त्याचा काही उपयोग होत नाही. तरी या ठिकाणी अशा स्वरूपाचा जो वाढ करण्यात यावी. राज्य सरकारने राज्यभरामध्ये एजी पंप, ॲग्रिकल्चर म्हणजे कृषी पंप यांना कनेक्शन देण्याचं बंद केलेलं आहे. सोलरची योजना आपण घेतली आणि सोलरची योजना घेतल्यामुळे सोलरला प्राधान्य द्यावं. फक्त आता यापुढे सोलरलाच फक्त कनेक्शन मिळेल. आता या ठिकाणी दैनंदिन जे आपले वीज कनेक्शन एजी पंपाचे दिले जात होते ते दिले जाणार नाही असा निर्णय सरकारने घेतला. हा निर्णय घेतल्यामुळे आता काय झालंय की एजी पंपाच्या संदर्भामध्ये एक तर कृषी पंपाला कनेक्शन मिळत नाही, दुसरं, त्या शेतामध्ये जर कनेक्शन बदलून घ्यायचं असेल एका ठिकाणून दुसऱ्या ठिकाणी ट्रान्सफर करायचं, त्याला परवानगी नाही. जे पूर्वी पीडी कनेक्शन होते त्या पीडी कनेक्शन पुनरुज्जीवित करण्याच्या संदर्भामध्ये त्यालाही सरकारने आता परवानगी नाकारलेली आहे. मग शेतकऱ्याला या ठिकाणी फक्त सोलरवर देण्याच्या संदर्भामध्ये परवानगी घेत असताना याही गोष्टीचा विचार केला पाहिजे की सोलर पंपावरून आता एक हजार फुटापर्यंत बाराशेपर्यंत ट्यूबवेलमधून पाणी उचललं जातं किंवा धरणामधून पाणी आणलं जातं, कॅनलमधून पाणी उचललं जातं आणि अशा ठिकाणी सोलर बसवणं फार अवघड जातं किंवा सोलर पंपाच्या माध्यमातून पाणी उचलणं फार कठीण जातं. म्हणून राज्य सरकारने या ठिकाणी आपल्या धोरणाचा पुनर्विचार करावा. सोलरवर गेलंच पाहिजे, म्हणजे सोलरवर पाणी तरी उचलता आलं पाहिजे, सोलर सूक्ष्म सिंचन योजना चालू राहिल्या पाहिजे, सोलरवर ज्या ठिकाणी स्प्रिंकलर वगैरे सारख्या ज्या आहेत त्या करता आल्या पाहिजे, त्या करता येत नाही आणि त्यामुळे शेतकऱ्यांची फार मोठ्या प्रमाणावर हानी या ठिकाणी व्हायला लागली. शेतकरी अडचणीमध्ये आहे. त्या ठिकाणी एजी पंपाचे कनेक्शन पूर्ववत सुरू करावे. ज्याला सोलर लागत असेल त्याने सोलरचंच घ्यावं, ज्याला एजी पंपाचं कनेक्शन पाहिजे असेल त्याला एजी पंपाचं द्यावं, ज्याला त्या ठिकाणी ट्रान्सफर करायची परवानगी लागत असेल त्याला ते ट्रान्सफर करण्याची परवानगी द्यावी. एकच मिनिट, एकच शब्द राहिला. बऱ्याच जणांनी ठीक आहे. राज्यात व केंद्र शासनाच्या मार्फत राबवण्यात येणारे इंदिरा आवास, रमाई आवास योजना, शबरी आवास योजना, यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत, पंतप्रधान आवास योजना इत्यादी घरकुल योजनांसाठी फक्त एक लाख वीस हजाराचं अनुदान ग्रामीण भागात दिलं जातं. सिमेंट, आसारी, वाळू मजुरीचे वाढलेले दर पाहता एवढ्या तोकड्या अनुदानात घरकुल पूर्णत्वास येत नाही. परिणामी सर्वांना घर ही शासनाची संकल्पना यशस्वी होणार नाही. घरकुल योजनेचे अनुदान शहरी घरकुलाच्या धर्तीवर किमान अडीच लाख ते तीन लाख करण्यात यावे अशी मी या दृष्टीने मागणी करतो. राज्यात गोरगरीब रुग्णांसाठी महात्मा फुले जन आरोग्य योजना राबवली जात आहे. सदर योजनेत एक लाख पन्नास हजारापर्यंत मोफत उपचार केले जातात. मुख्यमंत्र्यांनी मागील कालावधीत सदर योजना प्रधानमंत्री आयुष्यमान भारत योजनेसोबत संलग्न करून पाच लक्षापर्यंतचे उपचार मोफत केले जातील अशी घोषणा केली होती. प्रत्यक्षात मात्र अद्यापही अंमलबजावणी झाली नाही. दोन्ही योजना संलग्न करून रुग्णांना त्या ठिकाणी याचा लाभ देण्याची आवश्यकता आहे. राज्यभरामध्ये औद्योगिक प्रशिक्षण केंद्र, या औद्योगिक प्रशिक्षण केंद्रामध्ये खाजगी औद्योगिक प्रशिक्षण केंद्र, खाजगी I T आयना मोठ्या प्रमाणावर मंजुरी दिलेली आहे. त्यातल्या काही खाजगी I T I जे आहेत ते अत्यंत चांगल्या रीतीने कार्यरत आहेत, चांगल्या रीतीने काम करतायत, परंतु शासनाकडून त्यांना कुठल्याही स्वरूपाचं अनुदान मिळत नाही. त्यामुळे असे चांगले I T I सुद्धा आता बंद होण्याच्या मार्गावर आहे. राज्य सरकारने किमान त्यांच्या कर्मचाऱ्यांचे आणि त्यांच्या यंत्रसामुग्रीच्या देखभाल दुरुस्तीसाठी अनुदान दिलं तर या संस्था जिवंत राहू शकतील आणि शासनाच्या ज्या शासकीय आय टीवरचा ताण आहे तो त्या ठिकाणी कमी करता येईल. शेवटची माझी सूचना अशी आहे की कृषी संदर्भ, कृषी खात्याच्या संदर्भामध्ये पोकरा दोन ही योजना राज्यभरासाठी आपण सुरू केली.
पण त्या पोकरा दोन योजनेसाठी जे नवीन गाव आहे ते जाहीरही केले, परंतु प्रत्यक्षात त्या पोकरा दोन योजनेसाठी जो अनुदान दिलं जातं किंवा जी योजना राबवण्यासाठी जी आता सुरुवात केली जाते, सुरुवात अद्याप केली नाही. त्यामुळे पोकरा दोन योजनेसाठी निधीची उपलब्धता करून केंद्र सरकारकडून आपण निधी आपलं घेतो, राज्य सरकारकडून त्याची पूर्तता केली जाते, तरी पोकरा दोन योजनेसाठी पूर्णपणे निधी उपलब्ध करून देऊन शेतकऱ्यांना त्याचा लाभ मिळावा अशी विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
सन्माननीय सदस्य मनीषा कायंदे.